नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मार्च महिन्यातील दिनविशेष पाहणार आहोत.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद.
एक मार्च शून्य भेदभाव दिन आणि जागतिक नागरी संरक्षण दिन. एक मार्च रोजी शून्य भेदभाव दिन साजरा केला जातो. या दिवशी जात, धर्म, लिंग, भाषा, रंग किंवा कोणत्याही प्रकारच्या भेदभावाविरुद्ध जनजागृती केली जाते. याच दिवशी जागतिक नागरी संरक्षण दिनही साजरा केला जातो, ज्याचा उद्देश आपत्ती व्यवस्थापन, नागरिकांचे संरक्षण आणि आपत्कालीन परिस्थितीतील तयारी याबाबत जागरूकता वाढवणे हा आहे. दोन मार्च डॉक्टर सूस दिन. दोन मार्च हा सुप्रसिद्ध अमेरिकन लेखक आणि बालसाहित्यकार डॉक्टर सूस यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. त्यांनी मुलांसाठी अनेक मनोरंजक आणि कल्पनाशील कथा लिहिल्या, ज्यांनी जगभरातील मुलांना वाचनाची गोडी लावली. तीन मार्च जागतिक वन्यजीव दिन. तीन मार्च रोजी जागतिक वन्य दिन साजरा केला जातो. हा दिवस प्राणी, पक्षी, जलचर आणि वनस्पती यांचे संवर्धन करण्यासाठी तसेच जैवविविधतेचे महत्त्व पटवून देण्यासाठी साजरा केला जातो. वन्यजीव संरक्षण ही पृथ्वीवरील संतुलित जीवनाची गरज असल्याचा संदेश या दिवशी दिला जातो. चार मार्च राष्ट्रीय सुरक्षा दिन. चार मार्च रोजी भारतात राष्ट्रीय सुरक्षा दिन साजरा केला जातो. या दिवशी उद्योग, कारखाने आणि कार्यस्थळांवरील सुरक्षा नियमांचे पालन, अपघात टाळणे आणि सुरक्षित कामकाजाबाबत जनजागृती केली जाते. पाच मार्च मल्याळम भाषा दिन. पाच मार्च हा भारतातील केरळ राज्यात मल्याळम भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी मल्याळम भाषेचे महत्त्व, सांस्कृतिक वारसा आणि साहित्यिक परंपरा अधोरेखित केल्या जातात. सहा मार्च जागतिक ऊर्जा कार्यक्षम दिन. सहा मार्च रोजी ऊर्जा बचत, नवीकरणीय ऊर्जेचा वापर आणि पर्यावरणपूरक तंत्रज्ञान याबाबत जनजागृती करण्यासाठी जागतिक ऊर्जा कार्यक्षम दिन साजरा केला जातो. या दिवशी ऊर्जेचा सुयोग्य वापर करण्याचा संकल्प केला जातो. सात मार्च जन आंदोलन दिन. सात मार्च हा भारतीय इतिहासातील महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण या दिवशी स्वातंत्र्य चळवळीत काही महत्त्वाच्या सभा आणि घोषणांचे आयोजन झाले होते. काही ठिकाणी हा दिवस राज्यस्तरीय ऐतिहासिक दिन म्हणूनही ओळखला जातो. आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन. आठ मार्च हा दिवस महिलांच्या अधिकारांसाठी, समानतेसाठी आणि सक्षमीकरणासाठी जगभर साजरा केला जातो. या दिवशी समाजात महिलांचे योगदान, त्यांचा सन्मान आणि त्यांना दिल्या जाणाऱ्या संधींचे महत्त्व अधोरेखित केले जाते. नऊ मार्च राष्ट्रीय दहशतवाद विरोधी दिन.
नऊ मार्च रोजी काही राज्यात दहशतवादाविरोधी जागरूकता अभियान राबवले जाते. या दिवशी दहशतवादाचा समाज, अर्थव्यवस्था आणि मानवी जीवनावर होणारा परिणाम समजावून सांगितला जातो व एकतेचा संदेश दिला जातो. दहा मार्च सावित्रीबाई फुले पुण्यतिथी. दहा मार्च हा समाजसुधारक आणि भारतातील पहिली महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांचा स्मृतिदिन आहे. स्त्री शिक्षण, दलित अपलिफ्टमेंट आणि सामाजिक समानतेसाठी त्यांचे कार्य अमूल्य आहे. या दिवशी त्यांच्या कार्याचा गौरव केला जातो. अकरा मार्च महाशिवरात्री. मार्च महिन्यातील काही वर्षात अकरा मार्चला महाशिवरात्री साजरी केली जाते. हा दिवस भगवान शिवाच्या आराधनेचा असून भक्त उपवास करतात, रात्रभर जागरण करतात आणि ओम नमः शिवायचा जप करतात. बारा मार्च दांडी मार्च दिन. बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी महात्मा गांधींनी मिठाच्या सत्याग्रहासाठी दांडी मार्चची सुरुवात केली. हा ब्रिटिशांच्या मिठावरील कराविरोधातील महत्त्वपूर्ण सत्याग्रह होता. या दिवसाला भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील एक ऐतिहासिक टप्पा म्हणून स्मरले जाते. तेरा मार्च जालियनवाला बाग सत्याग्रह दिन. तेरा मार्च हा जालियनवाला बाग हत्याकांडाची आठवण करून देणारा दिवस आहे. एकोणीसशे एकोणीस साली घडलेल्या या घटनेत शेकडो निरपराध भारतीय हुतात्मा झाले. हा दिवस स्वातंत्र्य संग्रामातील बलिदानाचे प्रतीक आहे. चौदा मार्च पाय दिन. चौदा मार्च हा गणितातील पाय या स्थिरांकाचा दिवस आहे. तीन पॉईंट चौदा या संख्येमुळे हा दिवस निवडण्यात आला. गणित आणि विज्ञानप्रेमी या दिवशी विविध उपक्रम राबवतात. पंधरा मार्च जागतिक ग्राहक हक्क दिन. पंधरा मार्च रोजी जगभर जागतिक ग्राहक हक्क दिन साजरा केला जातो. ग्राहकांचे हक्क, न्याय व्यवहार, वस्तू आणि सेवेच्या गुणवत्तेबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण एक मार्च ते पंधरा मार्च पर्यंतचे दिनविशेष पाहिले. पुढील व्हिडिओमध्ये आपण सोळा मार्च ते एकतीस मार्च पर्यंतचे दिनविशेष भाग दोन मध्ये पाहणार आहोत. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.